तर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बाबा तुर घटना घडली त्या ठिकाणी आम्ही सगळे गेलो त्या ठिकाणी कोणताही अभिनिवेश आमच्या कुणाती नव्हता ही दुःखात घटना आहे आणि ह्या दुःखात घटनेची पाहणी करण्यासाठी राज्यातून लोक येणार पण दुर्दैवानं झाला तो प्रकार हा अतिशय गुन्हेदारी आहे अशा पद्धतीनं लोकशाहीच्या ऐवजी गुंडशाही की महाराष्ट्र निर्माण करणं लोकांच्या भय निर्माण करणं हे महाराष्ट्रावर सत्तात असणारी लोक करणार आहेत त्याचाही नोंद आपण सगळ्यांनी घेऊन आपण सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याप्रमाणे आपण संघर्ष करत राहूया महाराष्ट्राची जनता या झालेल्या दुर्घटनेचा जाप हा महाराष्ट्रातल्या या सरकारला विचारल्याशिवाय राहणार नाही river <laughs>